शोषणाला विरोध हा अंनिस आणि कामगार चळवळीमधला समान धागा आहे. डॉक्टर नरेंद्र दाभोलकर माझे सहकारी होते, असे माजी आमदार आडम म्हणाले. जादूटोणा विरोधी कायदा मंजूर होण्यासाठी मी त्यांच्यासोबत काम केले, पण त्यांच्या खुनाचा केस निकाल लागायला 11 वर्षे लागतात आणि अर्धाच न्याय मिळतो, ही लोकशाहीमधली शोकांतिका आहे, असे मत कॉम्रेड नरसय्या आडम यांनी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या राज्य कार्यकारिणी बैठकीच्या उद्घाटनाप्रसंगी केले. कार्यक्रमाचे उद्घाटन हे अंधश्रद्धा निर्मूलन वार्तापत्राचे डॉक्टर नरेंद्र दाभोलकर खून खटला निकाल विशेषांक प्रकाशन करून करण्यात आले. याप्रसंगी बोलताना कॉम्रेड आडम पुढे म्हणाले, मनुस्मृतीची पुनर्स्थापना करण्याची इच्छा असलेल्या लोकांची सध्या चलती आहे. अशा कालखंडात लोकांना शहाणे करण्याचे काम आपल्याला करत राहावे लागेल. ज्या देशात ज्योतिषांच्या सांगण्यावरून शपथविधी पुढे ढकलला जातो आणि निवडणूक अर्ज देखील मुहूर्त बघून भरले जातात, अशा समाजात आपली लढाई चालू आहे. हजारो वर्षे शोषण करणाऱ्या व्यवस्थेविरुद्ध आपली लढाई आहे. पण जशा प्रकारे नुकत्याच झालेल्या निवडणुकांमध्ये जसे लोकांनी राज्यघटना बदलू इच्छिणाऱ्या लोकांना धडा शिकवला, त्याच प्रेरणेने आपल्याला काम करावे लागणार आहे, असे त्यांनी सांगितले. कॉम्रेड आडम पुढे म्हणाले, अनिसचे कार्यकर्ते लोकांना विचार करायला उद्युक्त करतात, हे देखील राजकीय प्रबोधन करण्यासाठी महत्त्वाचे आहे. ते काम त्यांनी सातत्याने करत राहावे, असे आवाहन देखील त्यांनी केले. कार्यक्रमाचे स्वागत उषा शहा यांनी केले. प्रास्ताविक मुक्ता दाभोलकर यांनी केले, तर सूत्रसंचालन डॉक्टर अस्मिता बालगावकर यांनी, तर प्राध्यापक अशोक कदम यांनी आभार मानले. उद्घाटक सत्रासाठी अनिसचे राज्य कार्यकारिणी सदस्य मिलिंद देशमुख, फारुख गवंडी, डॉक्टर हमीद दाभोलकर, राहुल थोरात, निळकंठ जिरगे, नंदिनी जाधव, मुंजाजी कांबळे, सम्राट हटकर, विनोद वायंगणकर, प्रकाश घादगिने, गणेश चिंचोले उपस्थित होते. 2 दिवस सोलापूर येथील हिराचंद नेमचंद सभागृहात शालिनीताई ओक विचारपीठावर अनिसची राज्य कार्यकारिणी बैठक चालू असून महाराष्ट्रातील 19 जिल्ह्यातून 200 कार्यकर्ते आले आहेत. आज दिवसभरात कार्यशाळेत राज्य अहवाल आणि जिल्हा अहवाल सादरीकरण करण्यात आले. तसेच डॉक्टर नरेंद्र दाभोलकर खून खटला निकाल अनुषंगाने चर्चा होऊन ज्या लोकांची सुटका झाली त्यांच्याविरोधात उच्च न्यायालयात अपील करण्याचे देखील ठरवण्यात आले. डॉक्टर नरेंद्र दाभोलकर खून खटला निकाल विशेषांकाचे प्रकाशन करून अंनिस राज्य कार्यकारिणीचे उद्घाटन कॉम्रेड नरसय्या आडम यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी गणेश चिंचोले, मुक्ता दाभोलकर, उषा शहा, अशोक कदम, नंदिनी जाधव, डॉक्टर अस्मिता बालगावकर यांची उपस्थिती होती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.